घेऊन गेली आणि विचार करू लागली, हे फळ मी खायचं आणि काय व्हायचं, अनेक वर्ष जगायचं आणि जगून काय करायचं, हेच कुणीही यावं, माझ्यावरती पैसा फेकावा, माझ्या शरीराचा भोग घ्यावा, निघून जावा. बरं मी अनेक वर्ष जगेल ठीक आहे, पण जोपर्यंत माझं शरीर तरुण दिसतंय तोपर्यंतच माझ्या देहाचा भोग घ्यायला लोक येतील. नंतर कोण येणार आहे म्हातारपणी, त्यापेक्षा आपला राजा किती चांगला आहे, त्याला जर हे फळ मी दिलं तर त्याला किती आनंद होईल. राजापाशी आली, याला म्हणतात दुनिया गोल आहे. ते फळ आलं, ती स्त्री घेऊन आली, ती जार स्त्री वेश्या घेऊन आली, म्हणले राजेसाहेब हे फळ तुम्ही खा, म्हणजे अनेक वर्ष जगाल. राजाला ते फळही ओळखीचं वाटलं आणि ते वाक्यही ओळखीचं वाटलं. राजानं त्या वेश्येला विचारलं, तुला कोणी साधू भेटला होता का ग? तिने सांगितलं, नाही महाराज. मग हे फळ तुझ्याकडे कसं आलं? दचकली, घाबरली, काय बोलावं. पण राजानं प्रश्न विचारला, उत्तर देणं, हे फळ तुझ्याकडे कसं आलं? तुला जर साधू नाही भेटला तर हे फळ तुझ्याकडे कसं आलं? तिने सांगितलं, महाराज प्रधानजीने फळ दिलं. प्रधानजीने? प्रधानजींना बोलवा. बोलवलं प्रधानाला, विचारलं तुम्हाला कोणी साधू भेटला होता का? नाही म्हणलं महाराज. मग हे फळ तुम्ही हिला दिलं? हो मीच दिलं. हे फळ तुझ्याकडे कुठून आलं? आता काय उत्तर द्यायचं? घाबरला प्रधान. राणी साहेबांकडून हे फळ मला प्राप्त झालं हे म्हणण्यासाठी धारिष्ट्य लागत होतं. प्रधान घाबरला, शांत बसला. राजानं सांगितलं, हे फळ तुझ्याकडे कसं आलं मला सांग. प्रधान काही बोलायला तयार नाही. राजानं तलवार उघडली, सांगितलं, नाव सांगितलं नाही तर आत्ताच्या आत्ता शिरच्छेद करून टाकेल. घाबरून प्रधानाने सांगितलं, राणी साहेबांनी दिलं. राणीला बोलवा. आणि जी भावना त्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली ती भावना त्याने शब्दबद्ध केलेली आहे. याम चिंतयामि सततं मयि सा विरक्ता साप्यन्नमिच्छते जनम स जनोन्यसक्तः अस्मत्कृते च परिशुष्यति काचिदन्या धिक्तांच तंच मदनंच इमांच मांच. याम चिंतयामि सततं मयि सा विरक्ता, जिथं मी सतत चिंतन करत होतो, म्हणजे माझी बायको ती माझ्यावर अनासक्त होती, ती दुसऱ्यावरती आसक्त होती. बरं तो तिच्यावर नाही, तो तिसरीवर आसक्त होता. अस्मत्कृते च परिशुष्यति काचिदन्या धिक्तांच, या स्त्रीचा धिक्कार असो, बायकोचा धिक्कार असो, धिक्तांच प्रधानाचा धिक्कार असो, धिक इमांच या स्त्रीचा या वेश्येचा धिक्कार असो, कामाचा धिक्कार असो, आणि धिक्मांच म्हणजे माझाही धिक्कार असो. त्या साधूंनी मोठ्या प्रेमानं मला फळ दिलं होतं, पण मी आसक्तीपोटी माझ्या बायकोला ते फळ दिलं, माझाही धिक्कार असो. असं म्हणून आहे त्या वस्त्रानिशी भर्तृहरी राजा त्याचं राज्य सोडून निघून गेला, पुन्हा आला नाही. मला सांगा, भर्तृहरीला जे काही वैराग्य प्राप्त झालं होतं ते कशामुळे? एका फळामुळे. एका फळामुळे सुद्धा वैराग्य प्राप्त होऊ शकतं, पण तो वैताग नव्हता, ते वैराग्य होतं.
पुन्हा तो काही आला नाही की चई वनात काही जमत नाही, चला पुन्हा मला राज्य द्या. नाही, एकदा सोडलं की सोडलं. त्यामुळे घर सोडून गेलेला नवरा बायकोचं भांडण झाल्यानंतर घर सोडून गेलेल्या माणसाला वैराग्यवान म्हणत नाही, त्याला वैतागवान म्हणा. आणि अशा पद्धतीचा वैताग अपेक्षित नाही. संत महात्मे आम्हाला वारंवार सांगतात संसाराच्या संबंधानं अडकू नका. बरं, ते असं नाही सांगत की अडकू नका म्हणजे करूच नका, करा, पण पाण्यामध्ये असणाऱ्या कमलपत्राप्रमाणे राहा. पद्मपत्र विवांबसा. कमळाचं पान हे पाण्यामध्ये असतं परंतु ते ओलं होत नाही. त्याप्रमाणे आपण संसारामध्ये राहून संसारापासून अलिप्त राहिलं पाहिजे. नाथ महाराजांचं एक भारूड आहे, सांगते तुम्हा वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. एक घरातली स्त्री, एकत्र कुटुंबातली स्त्री सांगतेय वेगळं निघा आणि मग बघा संसाराची काय मजा आहे. परंतु याचा अर्थ नाथ महाराज काही वेगळं निघायचा उपदेश करत नाही, ते साक्षीभाव दाखवतात की आपणच जो संसार करत आहोत तो आपणच दुरून बघावा की आपण कसा करतोय. हा साक्षीभाव नाथ महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. संसारामध्ये अनेक चढ उतार येत असतात, परंतु स्वार्थ बाजूला ठेवला पाहिजे. बांधा बांधावरून भावाभावांची भांडणं होतात आणि पुरवठ्याला पुरवठा. आता सरकारने आम्हाला काय दिलंय, बहिणींचंही हक्क सोड पाहिजे म्हटले. काय दुर्बुद्धी कोणाला सुचली माहीत नाही आपल्याला. आपल्याला काही राजकारणाशी देणं घेणं नाही, पण ज्याच्या ज्याच्या बुद्धीतून ही घाण आलेली आहे ना, एक दिवस त्याचाही संसार अशाच पद्धतीनं विस्कटणार आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, पूर्वीच्या काळामध्ये लग्न झालं, मुलीला जे काही द्यायचं ते देऊन पाठवून द्यायचे, म्हणजे बाई तुझा संबंध संपला, आता इकडं काही नाक खुपसू नको. पण प्रत्येक व्यवहारासाठी पुन्हा बहिणीच्या सह्या. मग मी असे कित्येक प्रकरण बघितलेली आहेत की बहिणीने भावाने कितीही जीव लावला तरी क्षुल्लक स्वार्थापोटी भावावरती दावा करणाऱ्या बहिणी बघितलेल्या आहेत. इथं जर कोणी करत असेल तर सोडून द्या, कारण सगळीकडे अशा एक ना एक बहिणी असतातच. असतील, मला माहिती आहे कोणी हसतंय, तुमच्या चेहऱ्यावर काही भाव दिसतो म्हणजे कोणीतरी आठवलं दिसतंय तुम्हाला. <laughs> पण सांगू का, आपण लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्याच्या हिमतीवरतीच विश्वास ठेवला पाहिजे. कशासाठी भावाचं उकळून घ्यायचं? पुढे चालून हा नियम बदलेल सुद्धा, मी सांगतो आपल्याला. परंतु आता तो नियम आहे, त्यामुळे या नियमामध्ये राहून आपण करतो. घराघरामध्ये या कायद्यानं भांडणं लावलेली आहेत. घर एकत्रित ठेवणारे जेव्हा मोठी मंडळी असतात तोपर्यंत काही नसतं, पण मोठी मंडळी गेली की मग बाकीचे एक ना एक जण येतात आणि सुरू करतात, आम्हालाही पाहिजे वाटा, आम्हाला काही नाही. तुमचं लग्न झालंय त्यावेळी तुम्हाला जे दिलं तोच तुमचा वाटा होता, त्यामुळे दिल्या घरी तू सुखी राहा. <laughs> परंतु जाऊ द्या, जास्त मला काही मी व्यवहाराच्या गोष्टी बोलत नाही, परंतु या पुण्यस्मरणाच्या कीर्तनाच्या संबंधाने काही एक भावनिकता असते आणि घरातल्या गोष्टी असतात, म्हणून तेवढ्या तात्पुरत्या बोलणं अपेक्षित असतं. नाहीतर मी आपल्याला सांगितलंय, नाथ महाराजांनी स्पष्ट सांगितलंय, भक्ती ज्ञानाविरहित इतर गोष्टी न कराव्या.
परंतु ज्ञानोबारायांचं एक वाक्य आहे, त्याज्य ते त्यागावया लागी सांगावे जरी अनुपयोगी. अनुपयोगी असली एखादी गोष्ट तरी ती गोष्ट त्यागावी हे सांगण्यासाठी ते सांगावं लागतं. विठ्ठल विठ्ठल. 100 वर्षांचं आयुष्य माणसाला प्राप्त झालेलं आहे. शतगणिले ते अर्धरात्र खाय, झोपेमध्ये अर्धरात्र निघून जाते. मध्ये बालत्व, पीडा, रोग, क्षय, काय भजनाच्यासाठी उरलंय सांगा म्हणतात. भजनाच्यासाठी काही उरलेलं नाही. मग जे काही आयुष्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही आसक्ती धारण करत असू तर आमच्या जीवनाला काही उपयोग नाही. पैसा कमवणे असं नाहीये, प्रत्येकाला पैसा कमवणं हे क्रमप्राप्त आहे. कारण आपला कुटुंब, आपला परिवार जर का आपल्याला चालवायचा असेल तर पैसा कमवलाच पाहिजे. कारण संतांनी सुद्धा आपल्या उपजीविकेच्यासाठी काही ना काहीतरी साधनं केलेली आहेत. उंच नीच काही नेणे भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखून अभंग पूर्ण बघा. सगळ्याच्या सगळ्या संतांनी जवळपास काही अपवाद वगळता काहीतरी उद्योग व्यवसाय केलेला आहे. सजन कसाया विकू लागे मांस माळ्या सावत्या सखरूपू लागे घडी, कितीतरी उदाहरण आपल्याला देते. पूर्ण अभंग बघा. प्रत्येक संत काही ना काहीतरी व्यवसाय, उद्योग धंदा करत होता. याच्यावरून संत महात्मे आम्हाला कधीही तुम्ही फक्त घरी बसून नामस्मरण करा, पैसा कमावू नका असं सांगत नाहीत. किंबहुना तुकोबारायांचं प्रसिद्ध प्रमाणे अभंग आहे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. म्हणजे जोडोनिया धन उत्तम व्यवहारे हा उपदेश ज्या अर्थी संत महात्मे करतात, तुकोबाराय करतात, त्याचा अर्थ संतांना अपेक्षित आहे की धन कमवावं लागतं. कमावू नये असं नाही, पण त्याला काही मर्यादा आहे. बरं, प्राप्त झालेलं जे धन आहे उदास विचारे वेच करी. काही मंडळी मी बघितलेली आहे, 7-7 पिढ्या बसून खातील एवढा पैसा कमवतात. काही जण म्हणतात एवढा पैसा मी कमवणार आहे, उपयोग नाही. 7-7 पिढ्या बसून खातील एवढा पैसा जर कमवलेला असेल तर दुसरी किंवा तिसरी पिढी सगळ्याच्या सगळा पैसा संपवून टाकते, लक्षात ठेवा. अनेक उदाहरणं मी बघितलेली आहेत. कारण त्यांना काहीच न करण्याची एक दुर्बुद्धी सुचते. आपल्याकडे पैसा, आपल्याला काय करायची गरज आहे, कोणासमोर झुकायचं नाही, वाटेल त्याच्यावरती पैसा खर्च करायचा. परिस्थिती काय होते, 7-7 पिढ्या कमावून ठेवा, उपयोग नाही, दुसरी किंवा तिसरी पिढी सगळं संपवून टाकणार आहे. माझं वाक्य लक्षात ठेवा. त्याच्यामुळे पैसा कमवावा पण उदास विचार वेच करी. योग्य गोष्टीला आपण दानधर्म आपल्याकडनं घडला पाहिजे. ज्यांचा एखाद्या कामामध्ये सिंहाचा वाटा घेण्याची शक्ती आहे त्यांनी विनाकारण आमचा एक खारीचा वाटा असं म्हणू नये. कारण खारीचा वाटा हा खारीनच द्यायचा असतो, सिंहाचा वाटा सिंहानं द्यायचा असतो.
परंतु तो शब्द लोकांनी फार मनावर घेतला. आमचाही खारीचा वाटा, काय फुल नाही फुलाची पाकळी, नाही का? <laughs> कशासाठी? तुमच्याकडे जर बाग आहे आणि एखादं फुल दिलं तर फरक काय पडतो? पण माणूस देत असताना फार विचार करतो, करावा, पात्रापात्रतेचा विचार जरूर करावा, परंतु जिथे धर्माचं कार्य आहे, जिथे सत्कार्य आहे, त्या ठिकाणी मात्र कुठल्याही प्रकारे असा विचार करू नये. उदास विचारे वेच करी, जमा करावं, मान्य आहे. घरामध्ये दोनच माणसं आहेत आणि 50 खोल्यांचं घर बांधायचं, गरज काय? त्या इंद्रानं तसाच विचार केला. आपण राजे आहोत देवांचे, मोठा राजमहाल आपला असला पाहिजे. बरं, घरात राहणारं कोण? तो आणि त्याची बायको इंद्र आणि इंद्राणी. विश्वकर्म्याला बोलवलं आणि सांगितलं, एक मोठा राजमहाल बांध, मला शोभेल असा. ठीक आहे, मोठाच्या मोठा राजमहाल बांधला विश्वकर्म्याने, बनवला. सांगितलं महाराज या बघायला. इंद्र आला, प्रचंड मोठा, शेकडो खोल्यांचा, तरी तोंड वाकडं. हे असं का बनवलं, ते तसं का बनवलं, तिथं हे कर, इथं हे कर, हे काढून टाक, हे बनव. ठीक आहे. पुन्हा त्या विश्वकर्म्याने पुन्हा सांगितल्याप्रमाणे बनवलं, अजून वाढवला. म्हणजे महाराज तयार आहे. आल्यानंतर पुन्हा तेच, अरे हे असं का केलं, हे काढून टाक, त्याच्याऐवजी ते कर, हा इकडे ही इकडं अजून खोली वाढव, इकडं 10 खोल्या वाढव. ठीक आहे. तिसऱ्यांदाही तेच. विश्वकर्मा वैतागला. त्यांनी सांगितलं आपल्याला आता काही ना काहीतरी करावं लागेल. ब्रह्मदेवाकडे गेला आणि सांगितलं, म्हणजे महाराज हे काय इंद्रदेवाचं चालू आहे, गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं घर बांधत बसलोय, बरं बाकीच्या देवांची कामं सगळी खोळंबलेली आहेत, बरं राजा असल्यामुळे मला काही बोलता येईना, पण किती करायचं म्हणले, सारखं हे बदला, ते वाढवा, असं करा, तसं करा. ब्रह्मदेवाने सांगितलं थांब, येतो मी. ब्रह्मदेव फिरत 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 असे आले आणि त्या राजमहालाकडे बघत बघत येऊ लागले. इंद्राने बघितलं ब्रह्मदेव आले. अरे म्हणले महाराज या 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 या, स्वागत आहे स्वागत आहे. कसं काय आपलं येणं झालं? म्हटलं काही नाही, एक गाव वसलेलं दिसलं नवीन, ते बघायला आलो म्हटलं. ते म्हणले गाव हे काय म्हणले? नाही म्हणले आपली गरीबाची झोपडी म्हणले महाराज. म्हणजे राजमहाल आहे म्हणले आपलं. अच्छा, म्हणजे सगळ्या देवांचं राहण्याची व्यवस्था एकाच ठिकाणी केलीस? नाही महाराज, फक्त माझी व्यवस्था आहे. ब्रह्मदेवाने विचारलं एवढ्या खोल्याने एवढा राजमहाल काय करायचं तुला? म्हणले महाराज देवांचा राजा आहे, इंद्र आहे, मला शोभणारं तर घर असावं, नाही तर लोकांना वाटणार नाही माझं महत्व काही. ब्रह्मदेवाने सांगितलं अरे तुझं आयुष्य किती, तू करतोय काय, काहीतरी तर विचार करत जा. आयुष्य किती इंद्राचं, इंद्राचं आयुष्य किती? तर एक चतुर्युग संपल्यानंतर एक इंद्र मरतो, म्हणजे 43,28,000 वर्ष एक इंद्र जगतो किमान, बरं का.
आणि असे 14 इंद्र जेव्हा मरतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. बरं का, गणित लक्षात घ्या मी काय बोलतोय. कृत, त्रेता, द्वापर आणि कली असे 4 युग संपल्याच्या नंतर म्हणजे 43 लाखांपर्यंत इतकं वर्ष एक इंद्र जगतो. असे 14 इंद्र जेव्हा मरतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि असा ब्रह्मदेव 100 वर्ष जगतो. लक्षात आलं ब्रह्मदेवाच्या जन्ममरणाचं गणित? आपल्या भाषेत जर बोलायचं, हे दिव्य वर्ष आहेत 100 वर्ष, पण आपल्या भाषेमध्ये आपल्या 365 दिवसांच्या आणि 24 तासांच्या गणिताचा हिशोब जर केला तर 2 वरती 17 शून्य दिल्यानंतर जेवढे वर्ष होतात तेवढा मृत्यू लोकातले वर्ष बरं का, तेवढा तो ब्रह्मदेव जगतो. त्याला 2 परार्ध असं म्हणतात. 2 परार्ध एक ब्रह्मदेव जगतो. म्हणजे अरे तुझं आयुष्य किती, तू करतोय काय, काय वाढवायचं म्हणले एवढं सगळं. हा, ही चर्चा चालू असताना तिकडून एक महात्मा येताना दिसला. त्यांचं नाव लोमश ऋषी. आपल्या अंगावरती रोम असतात, केस असतात, त्याला रोम आपण म्हणतो. तर त्याचं अपभ्रष्ट रूप लोम असं झालं. आणि ज्याच्या अंगावरती केसच केस आहेत म्हणून लोमश असं त्यांचं नाव पडलं. त्यांच्या हृदयावरती एक मोठ्याच्या मोठं केसांचा पुंजका होता, असं चक्र होतं मोठ्याच्या मोठं, आणि म्हणून त्यांना लोमश ऋषी हे नाव पडलं. डोक्यावरती चटई घेऊन निघाले. लज्जा रक्षणापुरतं कमरेला फक्त एक वस्त्र बांधलेलं. त्यांना बघून ब्रह्मदेव पाय पडते झाले. म्हणले या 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 महाराज, वा काय तुमचा योग आहे. म्हणले वा तुमचं दर्शन झालं, आमचा योग आहे चांगला. बर, नमस्कार चमत्कार झाला. म्हणले महाराज हे डोक्यावरती चटई? काही नाही म्हणले, उन्हाची वेळ आहे म्हणून डोक्यावर चटई घेतली. म्हणले काही छत्री वगैरे घ्यायची, करायचं काय म्हणले आपल्याला छत्री, छत्री आणा, ती सांभाळत बसा, कोणी शिकवलं आपलं आयुष्यच किती आहे, हा आयुष्य किती आहे आपलं, विनाकारण कशाला काही वाढवत बसायचं. त्यांनी सांगितलं हेच अंग हे डोक्यावरती घेतो, ऊन असल्यानंतर झोपायचं असेल हीच चटई खाली टाकतो, त्याच्यावर झोपतो. थंडी वाजू लागली हीच चटई अंगावर घेतो आणि थंडीपासून संरक्षण करतो. जगायचंच किती म्हणले महाराज आपल्याला. सारखं त्याचं तेच वाक्य, जगायचंच किती आणि करायचंच काय, जगायचंच किती आणि करायचंच काय. इंद्राला आश्चर्य वाटलं, म्हणलं सारखं सारखं हा व्यक्ती ही व्यक्ती असं काय बोलू लागली, जगायचंच किती आणि कमवायचंच काय वगैरे वगैरे. ही चर्चा चालू असताना एक मुंग्यांची रांग जाताना दिसली त्यांना आणि ते दोघे एकमेकांच्या कडे बघून हसले. इंद्राने ते हेरलं, म्हणले तुम्ही त्या मुंग्यांच्या रांगेकडे बघून का हसलात? ब्रह्मदेवानी सांगितलं याच्यातली प्रत्येक मुंगी मागच्या जन्मी इंद्र होती म्हणून हसू आलं म्हटलं, बाकी काही नाही. आश्चर्य वाटलं, म्हणजे मी इंद्र आणि मेल्यानंतर मुंगी.
आश्चर्य वाटलं. तरी सुद्धा यांची चर्चा चालू की हे चटईच घेतो, मग असंच करतो, जगायचंच किती करायचंच काय. ब्रह्मदेवानी सांगितलं, इंद्राने थांबा म्हणले ऋषीवर, तुम्ही सारखं सारखं म्हणताय जगायचंच किती करायचंच काय, किती आयुष्य म्हणले तुमचं, फार कमी आयुष्य म्हणले, कशाला हे सगळं वाढवत बसायचं म्हणून मी काय नाही, नाही आयुष्य सांगा ना किती आहे. काही नाही म्हटले, एक ब्रह्मदेव मेला की एक केस गळून पडतो म्हणले आपलं, हे सगळं चक्र जेव्हा संपेल तेव्हा आपलं मरण आहे, करायचं काय म्हणले एवढं करून. विठ्ठल विठ्ठल म्हणजे ब्रह्मदेवापेक्षाही जास्त जगणारी माणसं आपल्याकडे होऊन गेलेली आहेत, पण अंतःकरणामध्ये वैराग्य जमा करू नये असं नाही. प्रत्येक जण काही साधू संत असू शकत नाही, महात्मा असू शकत नाही, पण मर्यादा किती आहे, काही ना काहीतरी मर्यादा असावी. आणि त्यामुळे काळाच्या अधीन आपण सर्व आहोत. संत महात्म्यांच्या अधीन काळ आहे. काळ रुळतो चरणी, काळ रुळतो चरणी, काळ रुळतो चरणी, काळ रुळतो चरणी, देव घरी वाहे पाणी, देव घरी वाहे पाणी, काळ रुळतो चरणी, काळ रुळतो चरणी,
देवा घरी वाहे पाणी, देवा घरी वाहे पाणी, काळ रुळतो चरणी, काळ रुळतो चरणी, हे काळ रुळतो चरणी, देवा घरी वाहे पाणी, देवा घरी वाहे पाणी,
काळ रुळतो चरणी,
देवा घरी वाहे पाणी, देवा घरी वाहे पाणी.
संतांच्या चरणापाशी काळ लोळण घालत असतो आणि आपण काळाच्या समोर झुकतो. पंचक्लेश आमच्या मागे लागलेले आहेत, अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश. हे पंचक्लेश प्रत्येक जीवाच्या पाठीमागे लागले. ते बाकीच्या क्लेशांचा विचार आता मला सांगायचं काही कारण नाही. अभिनिवेश म्हणजे मरणाचं भय प्रत्येकाला आहे. कोणाला मरणाचं भय नाही सांगा, प्रत्येकाला कशाचं ना कशाचं तरी भय आहे. उंदराला मांजराचं भय, मांजराला कुत्र्याचं, कुत्र्याला लांडग्याचं, लांडग्याला सिंहाचं, सिंहाला शिकाऱ्याचं, शिकाऱ्याला कायद्याचं, प्रत्येकाला कशाचं ना कशाचं तरी भय आहे.
आणि हे भय याच्याही पेक्षा सर्वात मोठं भय काय आहे तर मरणाचं भय आहे. खूप उदाहरणं त्या संबंधाने देता येतील की माणूस मरणाला घाबरतो, बाकी कशाला घाबरणार नाही, पण मरणाला प्रत्येक जण घाबरतो. भय प्रत्येकाच्या पाठीमागे लागलेलं आहे. मग अशा प्रकारे मरण हे प्रत्येकाला जर का नेमूनच दिलेलं आहे, प्रत्येकाला जर मरायचंच आहे तर त्याला घाबरायचं का? तर घाबरायचं यासाठी किंवा माणसं घाबरतात यासाठी की त्यांना जे त्यांच्या आयुष्यात करायचं ते आता करू शकणार नाही, हे दुःख असतं, म्हणून त्यांना मरणाची भीती वाटते. विठ्ठल विठ्ठल. म्हणून 100 वर्षाचं आयुष्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. संत महात्मे आम्हाला वारंवार उपदेश करून सांगतायत, परंतु आम्ही त्यांच्या उपदेशाकडे दुर्लक्ष करतोय. संत महात्मे मात्र काळाला घाबरत नाहीत. काळ रुळतो चरणी देवघरी वाहे पाणी. संतांच्या चरणापाशी जो काळ आहे तो लोळण घालतो. नाथ महाराजांच्याकडे कृष्णदास लोळे नावाचा एक रामायणकार आला, अतिशय विद्वान रामायणकार. धावत धावत आला महाराजांच्याकडे, महाराज महाराज महाराज, हे घ्या, हे घ्या माझं रामायण, आणि राहिलेलं आपल्याला प्रार्थना आपण पूर्ण करा. नाथ महाराजांनी रामायण काही ओव्या वाचल्या, त्यांनी सांगितलं तुमचं लिखाण फार सुंदर आहे, तुम्हीच लिहा. त्या श्रीकृष्णदास लोळेंनी सांगितलं, महाराज मी लिहिलं असतं, परंतु मला भविष्य कळतं आणि आज सूर्यास्ताच्या समय माझं मरण आहे. नाथ महाराजांनी सांगितलं पण तुम्ही लिहा, तुम्ही लिहा. कसं शक्य आहे म्हणले महाराज. नाथ महाराजांनी विचारलं, आता तुमचं युद्धकांड शिल्लक आहे ना, किती दिवसामध्ये तुमचं युद्धकांड पूर्ण होऊ शकेल, जरा हिशोब सांगा. त्यांनी रोजच्या किती ओव्या बनवू शकतो काय नाही ते सांगितलं, म्हणजे 11 दिवस तर कमीत कमी लागतील म्हणले. नाथ महाराजांनी विचारलं, 11 दिवस पुरे आहेत? हो, लिहायला बसा. श्रीकृष्णदास लोळे लिहायला बसले. संध्याकाळच्या समयी प्रत्यक्ष यमराज नाथ महाराजांच्या दारात आले श्रीकृष्णदास लोळेंना घेण्यासाठी. नाथ महाराजांनी हातानं आदेश करून त्या यमाला सांगितलं, थांबा. 11 दिवस पूर्ण झाले आणि शेवटची ओवी लिहिली आणि श्रीकृष्णदास लोळे हे गतप्राण झाले, मेले. स्वतःच मरण नाही तर दुसऱ्याचंही मरण संत महात्म्यांच्या हातात आहे. श्रीकृष्णदास नमिता जडलिंग भागी, केला उभा यमस्वये रजनी प्रसंगी, तै युद्धकांड करवी परिपूर्ण हरी, श्री एकनाथ विबुधाभरणावतारी, असं वर्णन श्रीकृष्ण दयार्णव महाराजांनी केलेलं आहे. म्हणजे संतांच्या पायाचा दास बनलेला असतो का.
बर, नाथ महाराजांचा विचार करा, त्यांचा विचार करा, ते सुद्धा एकदा तुमच्या आमच्यासारखे मेले, खांद्यावरून घेऊन चालले. चरित्रात वर्णन आहे. एक स्त्री आपल्या लेकीला पहिल्यांदाच सासरी पाठवत होती आणि घराच्या बाहेर पडलं, नाथ महाराजांची अंत्ययात्रा आडवी गेली. सहज भाव प्रकट झाला, माझ्या लेकीला आज पहिल्यांदाच सासरी पाठवायचं, नाथ महाराजांचं मढ काय आजच आडवं जायला पाहिजे होता का म्हणले. नाथ महाराज ताटीवर उठून बसले, म्हणले बाई तुझ्या लेकीला आज जाऊ दे, मी पुन्हा केव्हा तरी मरतो. म्हणजे संतांच्या पायाचा दास झालेला आहे का. खूप प्रमाण देता येतील, हा, खूप प्रमाण देता येतील. म्हणून संत महात्म्यांना ही जाणीव आहे, सामान्य लोकांना म्हणून संत महात्मे वारंवार उपदेश करतात. आणि अभंगाचं जर आपण चिंतन केलं तर या अभंगामध्ये सुद्धा काळ सतत आपल्याला खात आहे आणि त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही सावध व्हा, महाराज सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
काळाने ग्रासिले सावधान व्हारे, काळाने ग्रासिले सावधान व्हारे, काळाने ग्रासिले सावधान व्हारे, काळाने ग्रासिले सावधान व्हारे.
काळाने ग्रासिले सावधान व्हावे, काळाने ग्रासिले सावधान व्हावे, काळाने ग्रासिले सावधान व्हावे, काळाने ग्रासिले सावधान व्हावे.
सोडवण करा रे हरिनामे,
सोडवण करारे
सोडवण करा रे हरिनामे.
सोडवण करारे हरिनामे.
आयुष्य सरलिया कोण पासागाते, आयुष्य सरलिया कोण पासागाते, आयुष्य सरलिया कोण पासागाते, आयुष्य सरलिया कोण पासागाते,
आयुष्य सरलिया कोण पासागाते, आयुष्य सरलिया कोण पासागाते, आयुष्य सरलिया कोण पासागाते, आयुष्य सरलिया कोण पासागाते.
काळाने ग्रासिले सावधान व्हावे, सोडवण करा रे हरी नामे. सोडवण करावे हरी नामे. हरी.